शिवाजी महाराज, परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, शेतकऱ्यांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पावन स्मृतीला प्रथम अभिवादन. आज वैदर्भीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचा या ठिकाणी समारोप होतोय. या अशा अतिशय महत्त्वाच्या या साहित्य संमेलन भरवण्याची कल्पना या ठिकाणी सर्व आयोजकांना जी सुचली, त्याचा आपण मनो मनापासून त्यांचा आपण टाळ्या वाजवून त्यांचा आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. टाळ्यामध्ये कंजूसी करू नका, मागच्या पुढचे सर्व टाळ्या वाजवा. मागे बसणाऱ्या टाळ्या कमी पडून आलेल्या आहेत. धन्यवाद. काय राहतं, आयोजन करणं हा काही सोपा विषय नाही आहे आणि साहित्य संमेलन त्याचं आयोजन आपल्या भागात, ग्रामीण भागात करणं हे तर अतिशय धाडसाचा विषय आहे. हे धाडस करणं देखील महत्वाचं आहे. या साधला प्रतिसाद किती मिळतो हा विषय नंतरचा, पण सुरुवात करणं, हिंमत दाखवणं, या हिंमतची दाद दिली पाहिजे. त्यासाठी मी या सर्व आयोजकांचं पुन्हा एक वेळ त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. काळाची गरज आहे. कालपासून जे वक्ते इथं बोलून गेले त्या प्रत्येकाच्या शब्दामध्ये माधवरावजी सरकुटे साहेब असो, मेश्राम मॅडम असो की आपल्या नाशिकचे अहिरे सर असो, या तिघा चौघांचं मला चांगल्या प्रकारे मनोगत या ठिकाणी ऐकायला मिळालं.
अहिरे.
अतिशय प्रामाणिक आणि वास्तववादी त्यांचं सर्व बोलणं होतं. काही लोकांना रुचणार नाही. मला आठवतं ज्या ज्या वेळेला मंडल आयोग लागू झाला होता, मंडल आयोगाला विरोध करणारा हा दुसरा तिसरा कोण नसून ओबीसीच होता. हे बरोबर आहे की नाही? हे अज्ञान आहे. त्या मंडल आयोगाला तो स्वतःच विरोध करत होता, ते त्याचं अज्ञान होतं.
तसंच आज देखील हा प्रयत्न सुरू आहे, पण हा प्रयत्न बंद राहणार नाही. आज या ठिकाणी या माध्यमातून हे साहित्य संमेलन नुसतं साहित्याच्या संदर्भातला विषय नाही, तर या या देशाचं भवितव्य, या देशाचं वाटचाल कुठं सुरू आहे आणि ती कुठं झाली पाहिजे, नेमकं याच्यावर त्यांनी या ठिकाणी सर्वांनी बोट ठेवलेलं आहे. मला आजचं सत्र काही आहे, मला एक एक पात्री प्रयोग त्याचा शेवट पाहायला मिळाला. आज अतिशय जवळच्या जीवाभावाच्या लोकांचे लग्न समारोहामध्ये सकाळपासून जावं लागलं. स्वागताध्यक्ष म्हणून मी इथं राहायला पाहिजे, पण राहू शकलो नाही, त्याबद्दल मी आपली मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मला आनंद वाटतो की हा प्रयत्न या ठिकाणी होऊन आलेला आहे आणि या देशाच्या स्वातंत्र्य मिळाल्याच्या काळानंतर जेवढं स्वातंत्र्य या देशाने आतापर्यंत जनतेने भोग उपभोगलं, त्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न होऊन आलेला आहे. व्यक्ती स्वातंत्र्यावर त्याचा बोलण्या बोलण्याचं स्वातंत्र्य असेल, लिहिण्याचं स्वातंत्र्य असेल, काय घालायचं, काय खायचं, या सर्व स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊन आलेला आहे. सत्तर वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या या देशाच्या लोकशाही काळातल्या काळाचा सत्तेचाळीस पासून जर आपण पकडला तर त्यातला सर्वात वाईट काळ आज आपल्या देशासमोर येऊन आलेला आहे. याची आठवण इतिहासामध्ये तुलना करायची असेल, सम्राट अशोकाच्या काळामध्ये सबंध भारतभरामध्ये जो भारत कंधारच्या पुढेपर्यंत या देशाच्या सीमा होत्या आणि अतिशय बंधुभाव आणि एक वेगळ्या प्रकारचं प्रशासन या देशाने पाहिलेलं होतं. जगातला त्या काळातला सर्वात समृद्ध देश कोणता असेल तो आपला भारतवर्ष होतो आणि त्याला नख लावण्याचं काम ज्या भारतवर्षामध्ये जातीभेद नव्हता, वर्ण वर्णव्यवस्था नव्हती, समानतेचा अधिकार होता, प्रत्येकाला स्वातंत्र्य होतं आणि हे व्यक्त करण्याची त्यांना पूर्ण मुभा होती. त्या सम्राट अशोकाच्या एवढ्या त्या दैदिप्यमान यशाला कीर्तीला तिसऱ्या पिढीमध्ये त्यांच्या जाण्यानंतर त्या ठिकाणी नख लावण्याचं काम केलं तर तो पुष्यमित्र शुंग होता. आणि आज पंच्याहत्तर वर्षामध्ये या लोकशाहीच्या काळामध्ये हे पुन्हा तो शुंग पुन्हा जन्माला आलेला आहे असं वातावरण सध्या समग्र देशभरामध्ये आहे. हे आता तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. हे तोडण्याचं, याला रोखण्याचं काम तुम्हा मला सर्वांना करायचं आहे. त्या काळातल्या पुष्यमित्र शुंगाचं जास्त आपल्याला सांगता येणार नाही, परंतु इथं तर आपण दडपशाहीची परिसीमा गाठलेली पाहतो. मला सांगा, आता हिंदी न्यूज चॅनल किती असतील? पत्रकार मित्रांनो जरा मला मदत करा, किती असतील हिंदी चॅनल? एक हजार पर्यंत. इंग्रजी न्यूज चॅनल ते शंभर दीडशे असतील. आणि भाषिक चॅनल त्याची काही गणनाच नाही आहे. परंतु प्रमुख या देशातला सर्वात जास्त बोलणारी जर भाषा असेल तर आपण हिंदी भाषा पकडूया. आपण मराठी लोक देखील महाराष्ट्रामध्ये हिंदी चॅनल पाहतो. मला सांगा, या एक हजार चॅनल जे जवळपास सांगितलं गेलेले आहे, यातलं स्वतंत्र विचार सांगणारं चॅनल कोणतं आहे? आहे एक चॅनल, एक एकही चॅनल आलेलं आहे. तसंच प्रादेशिक चॅनलच्या बाबतीत झालेलं आहे. एखादा चॅनल तो प्रयत्न करतो की लोकशाही निर्माण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतो, अनाचे त्याचं चॅनल नाव चॅनलचं नाव देखील लोकशाहीच असतं. त्या लोकशाहीचा गळा घोटलेला तुम्ही आपण गेल्या महिन्याभरामध्ये पाहिलेला आहे. आठ दिवस ते चॅनल बंद होते मित्रांनो. त्या चॅनलवर तुम्ही बघा, आज मला सांगायचं वाटतं की सर्वात जास्त लोक जर चॅनल पाहता पाहता कोणा चॅनल असतील तर ते लोकशाहीवर येतात. पण ज्या जाहिराता त्यांना मिळायला पाहिजे त्या जाहिराता त्यांना मिळत नाही. त्या सरकारचे भलावण करणाऱ्या लोकांच्या चॅनलवर जाहिरातांचा त्या ठिकाणी भडीमार होतो आहे. हे फार मोठं षडयंत्र आहे. नुसतं याच्यापुरतंच आपल्याला मान्यता नाही, वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य हिरावलं गेलेलं आहे. प्रशासनामध्ये काल परवापर्यंत आपल्यासोबत असणारे अधिकारी रिटायर काय होतात आणि झाल्या झाल्या एखाद्या माहीत पडतं श्रीकांत भारती असेल, आता प्रवीण परदेशीबद्दल आपण ऐकतोय. म्हणजे या प्रशासनामध्ये काल बोलता बोलता सारपुरे साहेबांनी किंवा हिरी साहेब डॉक्टर त्यांनी सांगितला विषय की आजही याच्यामध्ये अनेक लोक ते न्यूयॉर्कचं उदाहरण दिलं, अतिशय चपखल उदाहरण आहे. दोन तास न्यूयॉर्कची लाईट का बंद होती. ज्या न्यूयॉर्कमध्ये क्राईम रेट झिरो झालेला असेल त्या न्यूयॉर्कमध्ये त्या का दोन तासामध्ये प्रचंड अनागोंदी झाल्याचं ते उदाहरण दिलं. आणि त्यातून नंतर ते उजेडात लपलेले भामटे अंधारात बाहेर येतात, अशातला हा प्रकार आहे. आजपर्यंत तुमच्या माझ्यामध्ये लपलेले हे भामटे आता या आधुनिक पुष्यमित्र शुंगाच्या सावलीमध्ये किंवा त्याच्या आश्रयाने किंवा त्याच्या राजश्रयाने ते आता पुन्हा बाहेर यायला लागलेले आहे. हे आता तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. आपापल्या भागामध्ये ज्या प्रकारचं दमन चालू आहे, जी शोषण चालू आहे, ती व्यवस्था थांबवण्याचं काम उत्तरदायित्व तुमचं माझं सर्वांचं आहे. आणि आपण डोळसपणानं करूया. कोण कोण्या जातीचा आहे, कोण कोण्या पक्षाचा आहे, इकडे बघायचं नाही. परंतु जे मनुवादी विचारसरणी लादण्याचा एक अट्टहास या ठिकाणी सुरू आहे, जो प्रयत्न सुरू आहे, तो मोडून काढण्यासाठी तुम्हाला मला सर्वांना या ठिकाणी हातात हात घालून काम करावं लागणार आहे. असं जर केलं नाही तर येणारा काळ हा आपल्यासाठी अजून वाईट राहणार आहे. येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. आपल्या मुलांचं भवितव्य हे अतिशय चुकीच्या भागामध्ये चाललेलं आहे. राम मंदिराच्या बाबतीत आमचं म्हणणं नाही की राम मंदिर बांधू नका, हरकत नाही, बांधा, ज्याला आस्था असेल जाईल, दर्शन करेल. पण तो राम मंदिराचा इव्हेंट एवढा मोठा करून टाकला, जसं आता तरुणांना भविष्यामध्ये राम मंदिराचं रामाचं दर्शन घेतल्यानंतर त्याला रोजगार मिळणार आहे, अशा पद्धतीचं वातावरण केलेलं हे उदाहरण द्यायचं म्हटलं तर असे अनेक उदाहरणं आताच्या या सरकारमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तुमच्या माझ्या काल परवाला आकडेवारी तुम्हाला सांगतो म्हटलं तर सोयाबीनच्या बाबतीमध्ये आपण उदाहरण घेऊया. एक एकरामध्ये सोयाबीनचं सरासरी पाच सहा क्विंटल ॲव्हरेज उत्पन्न येतं सरासरी, कुठं दहा बारा कुठं दोन येत असेल. दोन हजार बाराला जो सोयाबीनचा भाव होता मित्रांनो, आजही तोच भाव आहे. म्हणजे बारा वर्षानंतरही बारा वर्षापूर्वीचा भाव. त्या सोयाबीनचा भाव किमान नऊ ते दहा हजार राहायला पाहिजे. पाच क्विंटल एकरातल्या सोयाबीनचे माझे एका क्विंटलचे पाच हजार जरी पकडले तर माझे जवळपास तीस हजार रुपये हे शासन माझी लुबाडते. किती? तीस हजार रुपये. असं समजा की तुमच्या माझ्या सर्वांकडे एकरभर जमीन आहे, प्रत्येकाकडे. काशीनाथकडे आठ एकर असेल, अरुण पाटलाकडे वीस एकर पंचवीस एकर असेल, असं समजा तुमच्या माझ्याकडे एकरभर जमीन आहे.
पण नुसतं सोयाबीनचं उदाहरण दिलं तुम्हाला, तुमचे माझे हक्काचे तीस हजार रुपये या ठिकाणी सरकार आपले काढून घेते आणि काढल्यानंतर मग काय करतं, कोणती ते पीएम पीएम किसान, त्या पीएम किसानच्या माध्यमातून सहा हजार रुपये आपल्या खात्यामध्ये टाकायचा प्रयत्न करतो. बघा, आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रकार आहे, स्पष्ट दिसून आलेला आहे. अरे नको तुमचे ते सहा हजार आम्हाला काही गरज आहे भिकाची, आमच्या घामाचे कष्टाचे हक्काचे पैसे आम्हाला द्या. हा एक साधा विषय जर आपण डोक्यात ठेवला तर असे अनेक विषय आहेत. प्रत्येकात जर बोलतो म्हटलं तर काळ्या वेळा बोलण्याच्या वेळेची हे राहणार नाही. त्यामुळे या दोन तीन गोष्टीवर उदाहरण देऊन आपल्याला तुम्हा आपल्याला या आंबेडकरी विचारातून या ठिकाणी जे विषय आपल्याला मांडल्या जातील आणि हे याला तोंड देण्याचं धरिष्ठानं काम बाबासाहेबांनी त्या काळामध्ये मी आंबेडकरी सर्व जनतेचे या ठिकाणी तुमचं अभिनंदन करेन. तुम्ही पाशमुक्त झालेला आहात. पायामध्ये तुमच्या कोणत्या बेड्या राहिलेल्या नाही, हातामध्ये तुमच्या कोणते दोरखंड आलेले नाही. एका घावानिशी नागपूरला दीक्षाभूमीवर ज्या दिवशी तो सोहळा घडला, एका झटक्यामध्ये लाखो लोकांचे पाश तोडण्याचं महापराक्रम त्या बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी करून दाखवलेला आहे. आणि त्याचाच हा परिणाम आहे, त्याचाच हा परिणाम आहे आज आपल्याला आंबेडकरी साहित्याच्या रूपातून प्रामाणिक आणि परखड स्पष्ट खरं जे वास्तववादी आपल्याला इथे वाचायला मिळतं, ऐकायला मिळतं, ते त्यामध्ये आंबेडकरी साहित्याचा फार मोठा वाटा आहे. दरवर्षी साहित्य संमेलन भरतं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर तुम्हाला कल्पना असेल, यावर्षी जालन्याला भरलं, यावर्षी साहित्य अमळनेर, सॉरी अमळनेरला शासन पुरस्कृत साहित्य संमेलन, लाखो रुपयाची देणगी.
अमळनेर.
दुसरीकडे बाजूलाच विद्रोही साहित्य संमेलन, एक रुपयाही शासनाचा नाही. त्या साहित्य संमेलनामध्ये खुर्च्या ओस पडलेल्या, इकडे गर्दी माव जागा, गर्दी बसायला पाय ठेवायला जागा नाही. हे सर्व विद्रोही त्या ठिकाणी जे साहित्य संमेलन, शेवटी त्या शासकीय साहित्य संमेलनाचा अध्यक्ष देखील मला वाटतं तो इकडे विद्रोही विद्रोही साहित्य संमेलनामध्ये येऊन गेला. हा फार मोठा विजय आहे. आणि या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये सर्वात मोलाचा वाटा जर कोणता असेल तर तो आंबेडकरी साहित्य संमेलनाचा होता, हे या ठिकाणी मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. म्हणून आंबेडकर आंबेडकर कोणा एका विशिष्ट वर्गापुरता, जातीपुरता, धर्मापुरता कृपा करून काढून टाका डोक्यातून. आपण महापुरुषांना त्या जातीमध्ये बांधून टाकलेलं आहे. हे बांधण्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे.
तुकारामाला कुणबी म्हणून महाराज तुकाराम कुणबी, गोरा कुंभार, सावता माळी, चोखामेळा हे असे असे जे नावं त्या जातीच्या समोर लावले आणि त्यांना जातीमध्ये या लोकांना बंदिस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सर्व अतिशय फार मोठं षडयंत्र आहे. आंबेडकरी साहित्य ज्याच्यावर आधारलेलं आहे त्यातलाच विद्रोह त्या काळामध्ये संत तुकारामाने केलेला आहे, संत ज्ञानेश्वरांनी केलेला आहे. तोच विद्रोह आधुनिक काळामध्ये बाबासाहेबांनी या ठिकाणी मूर्त स्वरूपात आणून दाखवलेला आहे. मला काही जास्त बोलायचं नाही आहे, थोडं मला मी या ठिकाणी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. सामने वाली धरती पर मत जाओ, ये दर्दी लोग है, उनकी दर्दी बना पर जाओ, अशा टाईपचं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. पुन्हा पुन्हा हा प्रयत्न सुरू ठेवा. पहिल्या प्रयत्नामध्ये यश येणार नाही, दुसऱ्यामध्ये येणार नाही, तिसऱ्यामध्ये येणार नाही, पण एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी हा ही जागा एक दिवस आपल्याला तुडुंब भरलेली दिसेल, नव्हे ही जागा आपल्याला कमी पडलेली दिसेल, असा तो दिवस आल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि हे या साहित्य स्वागत साहित्य संमेलनाच्या समारोपीय स्वागताध्यक्षाच्या माझ्या या बोलण्यामधून मी आपल्या सर्वांचं मनापासून येणाऱ्यांचं मी आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि मला देखील या साहित्य संमेलनाचा पार्ट अँड पार्सल होण्याचं जे सौभाग्य लाभलं त्याबद्दल मी साब आयोजन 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 करणाऱ्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागताध्यक्ष माननीय प्रसेनजीत पाटील सरांनी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन या समारोपीय कार्यक्रमामध्ये दिलेलं आहे. देशाच्या समकालीन परिस्थितीची चिकित्सा त्यांच्या भाषणामध्ये होती. देश धर्मांध शक्तीकडे झुकतो आहे आणि आंबेडकरी विचारावर प्रेम करणाऱ्या माणसांनी या फॅसिस्ट विचारधारेचा विरोध केला पाहिजे असा एकूण आशय त्यांच्या भाषणाचा होता. त्यांनी स्वागताध्यक्षपद स्वीकारलं, या संमेलनाला सहकार्य केलं, त्याबद्दल महामंडळाच्या वतीनं मी त्यांचे विनम्र आभार मानतो.